नमस्कार, आपण पाहत आहात Thalak ghadamod क्राईम न्यूज, निर्भीड पत्रकारिता, आवत सत्याचा.
लोणी काळभोर परिसरातील तीन महिला पोलिसांच्या जाळ्यात, एसटी प्रवासात करत होत्या दागिन्यांची चोरी. सार्वजनिक वाहतुकीत प्रवास करणाऱ्या महिलांच्या पिशव्या आणि दागिन्यांवर डोळा ठेवणाऱ्या एका महिला चोरांच्या टोळीवर अखेर पोलिसांनी पकड घेतली आहे. लोणी काळभोर परिसरातील तीन महिलांना गुन्हे शाखा युनिट चारच्या पथकाने अटक करून सुमारे चार लाख रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. गुन्ह्यात सहभागी असलेल्या महिलांची नावे आशा देवीदास लोंढे वय साठ वर्षे, रेखा मनोहर हातागळे वय पस्तीस वर्षे आणि हेमा दिगंबर हातागळे वय एक्केचाळीस वर्षे अशी आहेत. तिघीही लोणी रेल्वे स्थानकाजवळील कदमवाकवस्ती येथे वास्तव्यास होत्या. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून सोन्याचे दागिने आणि रोख रक्कम मिळून चार लाख बारा हजार रुपयांचा ऐवज जप्त केला आहे. दिवाळीच्या गर्दीत मुंबई पुणे मार्गावरील एसटी स्थानकांतून प्रवाशांचे दागिने आणि रोकड चोरीस जाण्याच्या अनेक तक्रारी येऊ लागल्या होत्या. नाशिकहून सांगलीकडे जाणाऱ्या एका महिलेला वाकडेवाडी आणि कात्रज एसटी स्थानकांदरम्यान चोरीचा फटका बसला होता. त्यानंतर युनिट चारच्या पथकाने तपासाची दिशा स्पष्ट केली. चोरीत सहभागी महिला वाकडेवाडी पीएमपी थांब्यावर असल्याची माहिती मिळताच पथकाने गुप्त कारवाई केली. संशयित महिलांना ताब्यात घेऊन चौकशी केल्यावर त्यांनी एसटी प्रवासी महिलांच्या पिशव्यांतून दागिने चोरल्याची कबुली दिली. ही कारवाई युनिट चारचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र कदम यांच्या नेतृत्वाखाली उपनिरीक्षक वैभव मगदूम आणि त्यांचे सहकारी हरीश मोरे, एकनाथ जोशी, संजय आढारी, प्रवीण भालचिम, विठ्ठल वाव्हळ, भरत गुंडवाड, मयुरी नलावडे आणि रजपूत यांच्या पथकाने केली आहे. प्रतिनिधी अविष्कार फुलेसोबत Thalak ghadamod.